नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा बुद्रुक येथील स्मशानभूमी परिसरात वृक्ष लागवड करत वाढदिवस साजरा करण्यात आला. झाडे लावा झाडे जगवा या संकल्पनेतून प्रशांत भाऊ देवरे यांच्या नुकत्याच झालेल्या बत्तीसाव्या वाढदिवसानिमित्ताने त्यांच्या गावी खडकदेवळा बुद्रुक, तालुका पाचोरा येथील स्मशानभूमी परिसरात बत्तीस वडवृक्षाची लागवड केली. वाढदिवसावर वायफळ खर्च न करता वृक्ष लागवड करत त्यांनी वाढदिवस साजरा केला. केक पार्टी असा ट्रेंड सुरू असताना या तरुणांनी निसर्ग जोपासणारा संदेश दिला. गेल्या वर्षी सुद्धा पण त्यांनी त्यांच्या वाढदिवसाला पाचोरा क्रिकेट टर्फ येथे क्रिकेटचे सामने ठेवून बक्षीस स्वरूप प्रथम बक्षीस एकवीस रोपे, द्वितीय अकरा रोपे, तृतीय सात रोपे असा उपक्रम राबवला होता. या कार्यक्रमासाठी चेतन मणियार, अथर्व शेठ सोनार, सागर भाऊ वाघ, अमय बोरसे, विकी पाटील, नयन सूर्यवंशी, शुभम पाटील, किशोर निंभोरीकर, खडकदेवळा येथील सरपंच अनिल पाटील, माजी सरपंच प्रवीण पाटील, विकास सोसायटी चेअरमन वाल्मिक देवरे, सचिव जगदीश पाटील, धर्मराज पाटील, शांताराम पाटील, गजानन सूर्यवंशी, आबा पाटील, दीपक पाटील यांची उपस्थिती होती.